नमस्कार. आपण आज विनोबांच्या गीता प्रवचनाचा सातवा भाग आपण पाहतो आहोत. आता आपण ज्या गोष्टीमध्ये आनंद मानतो ना, ते खरे आनंद नाहीत, ते बाह्य विषयांवर अवलंबून आहेत. म्हणून त्यांना आपण खरं म्हणजे सुख म्हटलं पाहिजे. ते इंद्रियांचे भोग आहेत, म्हणून आपल्यासारख्या सामान्य जनांना भोगानंद ही उपमा सार्थ ठरेल. चित्ताचा क्षोभ वाढवणारी गाणी ऐकणं, कामुक दृश्य पाहणं, मोबाईलवर गेम खेळणं, अति गोड आणि तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाणाऱ्या आनंदाचा पाया ही इंद्रिय आहे. म्हणून तो आनंदपेक्षा ते सुख आहे. सुख इंद्रियांवर असतं. आंतरिक आनंदाची अनुभूती आपल्याला नाही आहे. आत्मानंदाचा झरा अजून आपल्याला भेटलेला नाही. आपण एखादी सुंदर कविता किंवा निबंध वाचत असतो, त्यावेळी भिंतीवर आपल्याला पाल दिसते. तिचं लक्ष समोरच्या किड्यावर असतं, बरोबर ना? आपल्याला होणाऱ्या वाचनाच्या आनंदाचा त्या पालीला पत्ता पण नसतो. वारकऱ्याचा आनंद बघा. पाऊले पंढरीची दीर्घ वाट चालताना त्यांना कोण आनंद होतो? पाऊस, चिखल, काटेकुटे या कशाचंच त्यांना भान नसतं, दुःख नसतं. आपल्याला पोटापुरतं अन्न आणि विश्रांतीसाठी आश्रय कुठे मिळेल आणि कसा मिळेल याची वारकऱ्यांना बिलकुल चिंता नसते. आणि त्याचं कारण काय? त्याचं कारण असं की ह्या आनंदाचा झरा अंतःकरणात उगम पावलेला असतो. सारं लक्ष विठ्ठलाच्या चरणापाशी आहे, मुखी विठ्ठलाचं नाम आहे. म्हणूनच सातव्या अध्यायात भक्तीचं दालन उघडलेलं आहे. ईश्वराच्या दरबारामध्ये प्रवेश केला की तुम्ही पावन झालात. विनोबा नंदीचा सुंदर दृष्टांत देतात. असे पहा की देवळात नंदी असतो ना, शंकराच्या देवळामध्ये नंदी आहे. देवळातील नंदीला सगळे भक्तिभावाने पूजतात, नमस्कार करतात. गणपती समोरच्या उंदराच्या कानात देवाचं नाव गुणगुणतात. आता तो उंदीर, तो नंदी सामान्य नाही आहे ना. तो बैल असला, नंदी असला तरी तो देवाचा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. मोठ्या अक्कलवानापेक्षाही तो श्रेष्ठ आहे. देवाचं स्मरण करणारा बावळा जीवसुद्धा विश्ववंद्य ठरतो. तुकाराम महाराजांनी आपल्याला हेच सांगतात अभंगामध्ये. तुकाराम महाराज काय म्हणतात की जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुखदुःख, देव निवारील भूक.
अहो, भक्तीप्रमाणे भावनेलाही महत्त्व आहे. एक नदीच्या पुलावरून समजा गाडी जाते आहे, ती चाललेली आहे, तर लोक काय करतात, नदीत आपल्या खिशातलं एखादं नाणं अर्पण करतात नदीला. यामध्ये भक्तीला भावनेची किनार आहे. नदी म्हणजे काय? नदी म्हणजे जीवन. नदी आपल्याला पाणी देते, जीवन देते. तिच्याविषयी कृतज्ञता या छोट्याशा कृतीने तो मनुष्य व्यक्त करत असतो. तिथे नाणं महत्त्वाचं नाही आहे, त्याच्यामागची भावना जी आहे ना ती अतिशय महत्त्वाची आहे. आता स्त्रिया व्रतवैकल्य करतात, वडाची पूजा करतात, तुळशीला पाणी घालतात, यामध्ये भक्तीची भावना असते ना. सकाम भक्ती जी करतात तर ते धर्माचं कार्य जे आहे ते सर्वसमावेशक असतं. त्यामुळे ही जी आत्ता सांगितलेली सकाम भक्ती जी आहे त्या भक्तांचीही, भक्तीची आणि भक्तांचीही ईश्वर दखल घेतो. एखाद्याला शारीरिक बलप्राप्ती हवी असेल तर त्यासाठी तो हनुमंताची उपासना करतो, धन्वंतरीची पूजा, लक्ष्मीची पूजा, गुरुचरित्रासारख्या पोथीचं वाचन, 16 सोमवारचं व्रत, या सर्व भक्तीच्या मागे काही ना काहीतरी विशिष्ट कामना आहे, इच्छा आहे. अशा अनेक देवता भक्तीचा आविष्कारही आपणास पाहायला मिळतो तो ह्या सकाम भक्तीमध्ये. सकाम भक्ती किंवा अन्य देवता भक्ती यामध्ये आपण कोणाजवळ याचना करतो ना, याला फार महत्त्व आहे. ह्या संबंधी एका साधूची गोष्ट फार प्रसिद्ध आहे. काय झालं, एक साधू एका राजाकडे काही मागायला गेला. तेव्हा राजा देवाची प्रार्थना करीत होता. त्यामागील त्याचा हेतू अर्थातच अधिक धनसंपत्ती आपल्याला मिळावी, अधिक प्रदेश आपल्याला मिळवता यावा असाच होता. राजाची ती प्रार्थना ऐकून फकीर मुकाट्याने परत जायला निघाला. तेव्हा राजा त्याला विनमुख जाऊ द्यायला तयार नव्हता, होईना तो. राजा त्याला काय म्हणाला, तू काहीतरी माग माझ्याकडे. तेव्हा साधूने जे उत्तर दिलं ना ते फार ऐकण्यासारखं आहे. साधू काय म्हणाला, हे बघा महाराज, तुमच्याजवळ मागण्यात काय अर्थ आहे? तूही म्हणजे तुम्हीही माझ्यासारखंच प्रमाणे, माझ्याप्रमाणे एक भिकारीच आहात ना. ज्या परमेश्वराजवळ तुम्ही मागत होता त्याच्याजवळ मलाही मागू दे. त्यामुळे मागायचं ते परमेश्वराकडे मागा, इतरांसमोर तोंड वेंगाडण्यात काय अर्थ आहे, नाही का? ईश्वराकडे मागा.
सकाम भक्ताला फलप्राप्ती लवकर हवी असते, त्यामुळे काय होतं, त्याला अल्प फळ मिळतं, थोडंसं फळ मिळतं, पण तेही ईश्वराच्या कृपेने मिळालेलं असतं. निष्काम म्हणजे ज्या भक्तीत मागे कोणतीही कामना नाही, वासना नाही, इच्छा नाही, अशा भक्तीला निष्काम भक्ती म्हणतात. गीतेला निष्काम भक्तीचीच साधना अपेक्षित आहे. विनोबा म्हणतात निष्काम भक्ती हा सरळ मार्ग आहे. गीतेच्या दृष्टीने निष्कामता सरळ आहे एकदम. निष्काम भक्तामध्ये आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी असे तीन प्रकारचे भक्त असतात. काही भाष्यकारांनी आजारी, दुर्बळ आणि आरोग्य इच्छिणाऱ्यांना आर्त म्हटलं आहे. विनोबांच्या मते हा अर्थ बरोबर नाही, कारण 7व्या अध्यायामध्ये 18व्या श्लोकात ह्या भक्तांचा उल्लेख उदार भक्ती, हे भक्त उदार आहेत असा केलेला आहे. त्यामुळे हे सकाम भक्त होऊ शकत नाहीत, ते निष्काम भक्तच आहेत. कारण दुसऱ्या अध्यायाचा श्लोक आपल्याला माहिती आहे, ते दुसऱ्या अध्यायामध्ये एक असं म्हटलेलं आहे की फळाच्या इच्छेने भक्ती करणाऱ्यांना कृपण म्हटलं आहे गीतेने, कृपणाः फलहेतवाः. त्यामुळे तिन्ही प्रकारचे भक्त वर सांगितलेले, आत्ता सांगितले, निष्काम पण एकांगी आहेत. हृदयशक्तीद्वारा परमेश्वराची भक्त करणारा तो साधक असतो, मग त्याला साधक भक्त म्हणतात. नामदेव आणि मीराबाई हे आर्तभक्त आहेत. दुसऱ्याच्या दुःखाने हा भक्त दुःखी होतो. विश्वाची चिंता करणाऱ्या रामदासांची आणि गरीब दरिद्री लोकांच्या सुखासाठी तळमळणाऱ्या विवेकानंदांची गोष्ट सर्वश्रुत आहे. जिज्ञासू भक्तामध्ये भावनांचा वेग जो असतो ना, तो पुष्कळ असतो. त्याची बुद्धी निरंतर परमेश्वराला जागवण्यामध्ये आणि त्याला शोधण्यामध्ये लागलेली असते. आपल्या बुद्धीचा उपयोग करून, चिंतनाचा उपयोग करून शास्त्रीय शोध लावणारे जे भक्त आहेत ते जिज्ञासू भक्त आहेत असं गीता म्हणते. असं बघा, फॅरेडेने वीज निर्मितीचा शोध लावून जगावर केवढे उपकार केले. यांना आपण शोधक भक्त असं म्हणूया. म्हणजे पहिले साधक, आता शोधक असं म्हणता येईल. तिसरा एकांगी भक्त आहे, तो अर्थार्थी. म्हणजे येथे अर्थार्थीचा अर्थ धनसंपत्ती, पैसा मिळवू इच्छिणारा, कारण अर्थ म्हणजे पैसा असा नाही घ्यायचा बरं का. अर्थ शब्दाचा गूढ अर्थ हित, दुसऱ्याचं हित असा आहे. याला इंग्रजीमध्ये वेलफेअर म्हणतात. दुसऱ्याचं कल्याण करू इच्छिणारे भक्त या वर्गामध्ये येतात.
कारण ते कर्मशक्तीद्वारा म्हणजे कामानी कर्मानी लोकांचं कल्याण करू इच्छितात. विनोबांनी भारतभर हिंडून भूमिहीनांना लाखो एकर जमीन मिळवून दिली. गांधीजींनी लोकांना चरख्याकडे वळवून ग्रामोद्योग प्रधान क्रांती केली. मनोहर दिवाण, बाबा आपटे यांनी कुष्ठरोग्यांना समाजात प्रतिष्ठित केलं. हे सर्व निष्काम भक्तच आहेत. समाजाच्या कल्याणासाठी म्हणजे आता आपण पाहूया शोधक, साधक आणि सेवक या कृती परस्पर सहाय्यक आणि समाजसेव पोषक असतात या तिन्ही भक्तांच्या. ज्ञानी भक्त हा निष्काम आहे, परंतु पूर्ण भक्त आहे. मगाशी सांगितलेले भक्त हे अपूर्ण किंवा एकांगी आहेत, पण ज्ञानी भक्त पूर्ण भक्त आहे. कारण ह्या भक्तामध्ये काय आहे, सर्व शक्तींचा उत्कर्ष दिसतो आपल्याला. <coughs> ह्या भक्ताला जे दिसेल ते सारं देवाचंच रूप असतं. इतकंच नाही तर दुर्जनात त्याला कसोटी पाहणारा देव दिसतो. ज्ञानी भक्त परमेश्वराला अत्यंत प्रिय आहे, कारण तो ईश्वराचा जणू आत्माच आहे. विनोबाने या अध्यायाला प्रपत्ती योग म्हटलं आहे. <coughs> प्रपत्ती म्हणजे पूर्ण ईश्वर शरणता. हरिशरण भक्त म्हणतो की जसा दगड जड आहे ना, तसं मी सुद्धा जड आहे. तो म्हणतो की परमेश्वरच एकमेव चेतन आहे. तो स्वतःला ईश्वराच्या हातातलं अवजार, इन्स्ट्रुमेंट समजतो. माझ्या हालचाली, बुद्धी या सर्व गोष्टी म्हणजे ईश्वराचा स्पर्श आहे. अशा तऱ्हेने सर्व जड मानणं ही भक्तियुगाची भूमिका आहे. परमेश्वराला जाणण्यातील अंतराय म्हणजे परमेश्वराला जायला जो अडथळा, अंतराय म्हणजे अडथळा, हा कोणता आहे तो? की आपल्याला बघा हे हवं ते नको असं सारखं द्वंद्व चाललेलं असतं मनामध्ये. आपली इंद्रिय ह्या द्वंद्वानी वेढलेली आहेत. ह्या अवनतीच्या मुळाशी आसक्तिजनक म्हणजे लोभ आहे, भेदजनक मोह आहे. म्हणजे काय की हा आवडतो तो आवडत नाही असं जे आहे त्याला भेदजनक मोह म्हणायचं. तर असं मोह आहे. हा जो मोह आहे ना, हा केवळ बुद्धीने नाहीसा होणार नाही. त्यासाठी काही ना काहीतरी पुण्य करीत जा असं आपल्याला गीता सांगते. त्यामुळे काय होईल, पापाचा क्षय होणार नाही पण पापवृत्तीचा क्षय होईल.
आणि पुण्याचरण केल्याने त्याचा साठा घटेल. पाप आणि पुण्य हे दोन्ही स्वतंत्रपणे आपल्याला भोगावं लागतं. पुण्य केल्याने पापाचं निरसन होत नाही, हां, ते भोगायलाच लागतं, पण पापवृत्ती कमी होते. पुण्य वाढलं म्हणजे आत्मशक्तीची आपल्याला ओळख होईल, म्हणून पुण्य वाढलं पाहिजे. अशी आत्मशक्तीची ओळख म्हणजे ज्ञान, आणि त्यालाच ज्ञान आणि विज्ञान असं म्हटलेलं आहे. कारण विज्ञान म्हणजे ज्ञानाचा साक्षात्कार. असं पहा की ज्ञानाशिवाय व्यक्त दिसतं. एखाद्या माणसाला असं दूर कोपऱ्यामध्ये साप आहे असं वाटतं, पण जवळ गेल्यावर काय होतं, दोरी आहे दिसते त्याला, साप नसतोच तो. ज्ञानाने, म्हणून असं म्हटलं आहे की ज्ञानाने व्यक्तामागील अव्यक्त दिसते. परंतु इथे काय आहे की साप आणि दोरी हा भेद शिल्लक आहे. ज्ञानेश्वरांनी काय म्हटलं आहे की ओविले सर्व माझ्यात जसे धाग्यामध्ये मणी, असं ज्ञानेश्वरांनी म्हणण्याच्या ऐवजी, म्हणजे आता धाग्यामध्ये मणी ओवले म्हणजे धागा वेगळा आहे, मणी वेगळे आहे. पण ज्ञानेश्वर आता काय म्हणतात बघा की ज्याला आधार दिला आणि ज्याने आधार दिला यातील द्वैत हे संपुष्टात आलं पाहिजे. हे सर्व जग भूतसृष्टी म्हणजे परमेश्वराची शक्ती आणि या सर्वांना आधारभूत असा जो तोही परमेश्वरच. असा सुवर्ण कंकण योग मुरायला हवा. कारण हे बघा, सुवर्ण कंकण योग म्हणजे दोन्ही सोनंच आहे ना. म्हणजे ज्ञानेश्वरांनी याच्यावर काय म्हटले बघा, फार सुंदर ओवी आहे की सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले. म्हणजे काय झालं, मणी पण सोन्याचे आहेत आणि ज्या धाग्यात ते ओले ते पण सोन्याचं आहे, म्हणजे द्वैत नाहीच आहे. मगाशी आपण जे पाहिलं ते काय झालं की मणी वेगळा दोरा वेगळा, इथे तसं नाही, सगळं सोनंच आहे. ही उपमा कायम ठेवून ज्ञानदेवानी अद्वैत साधलं आहे. धन्यवाद.